नाही ना, अजून वाचन चालू आहे.
निरीक्षण त्यांनी नोंदवलेलं आहे.
अरे दादा, पूर्ण आदेश आल्यानंतरच प्रतिक्रिया देणं योग्य आहे. चला.
पण ज्या बॉम्बस्फोट ज्या वाहनावर ते झालं होतं प्रज्ञा सिंगांच्या
जरा एका वाक्यात सांगितलं ना.
सर, सुनावणी चालू आहे, निर्दोष सुटल्याची माहिती आहे. मालेगाव बॉम्ब खटल्यातील जे आरोपी आहेत ते निर्दोष सुटल्याची माहिती, कसं बघता आपण याकडे?
आदेश येऊ द्या पूर्ण, मग आपण त्याच्यावर बोलू. मी आज ते संभाजीनगरला आलो आहे. मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिला आहे की महाराष्ट्रातले सगळे अनधिकृत भोंगे खाली उतरवायला हवे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. आज या सिटी चौक पोलीस स्टेशन म्हणजे बनवा बनवीची हद्द आहे. पोलीस आयुक्त घोषणा करतात 70% भोंगे खाली आले. सिटी चौक पोलीस स्टेशननी जी मला माहिती दिली त्यात 70 मशिदीवर 168 अनधिकृत भोंगे लागले आहेत. एकाने परवानगी घेतलेली नाही आहेत. मी या पोलीस स्टेशनला वॉर्निंग दिली आहे, येत्या 10 दिवसात हे सगळ्या अनधिकृत भोंगे खाली आले नाही तर मी इथे येऊन 10 दिवसांनी बसणार, भोंगे गेल्याशिवाय हलणार नाही. संभाजीनगर भोंगे मुक्त करावं लागणार. जे घुसखोरांनी खोटे कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवले होते त्याच्यावर पण संभाजीनगर पोलीस स्टेशनने कारवाई केलेली नाही. त्या संबंधात उद्या माझे वकील यांना नोटीस बजावणार.
Sir, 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 sir,
ज्या पद्धतीने सगळे नेते अतिक्रमणासाठी एक झालेले आहे, मात्र भोंगेसाठी एक दिसून येत नाही का?
हिंदी में बताइए, आप आज किस लिए आए?
महाराष्ट्र में.